आपण जर बघितलं तर गेल्या काही वर्षांमध्ये आपण मुंबईमध्ये जीही कामं करतो ती इंजिनिअरिंग मार्व्हल्स आहेत. मग ती मेट्रोची कामं असो किंवा ब्रिजेसची कामं असो, ती टनेलची कामं असो, ज्या प्रकारचं इंजिनिअरिंग केवळ परदेशात व्हायचं, आता त्याहीपेक्षा चांगलं इंजिनिअरिंग आपण किंवा काहीतरी नवं हे आपण आपल्या देशामध्ये करतो. आणि त्यातलाच मला असं वाटतं की एक नमुना म्हणून या आपण ब्रिजकडे पाहू शकतो की एक किलोमीटरचा कर्व हा केबल स्टेड ब्रिज करायचा असं आतापर्यंत कोणीच विचारही केला नव्हता आणि कोणी हिंमतही केली नव्हती. पण एम एम आर डी एनं तो निर्णय केला, चांगलं डिझाईन केलं आणि आज तो केबल स्टेड ब्रिज जो जवळपास एक किलोमीटरचा पूर्ण कर्व आहे आणि आपण बघितलं तर अतिशय डीप कर्व हा त्या ठिकाणी घेतलेला आहे. याच्यामुळे ही जी कॅपेबिलिटी तयार होते, या कॅपेबिलिटीचा फायदा असा आहे की मुंबईतल्या अन्य कठीण जे काही भाग आहेत त्या भागांमध्येही आता आपल्याला जर अशा प्रकारची व्यवस्था उभी करायची असेल तर त्याकरता आपल्याकडे एक्सपिरियन्स आणि एक्सपर्टीज हे तयार झालेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की खूप चांगल्या प्रकारचं काम, खरं म्हणजे अतिशय कंजेस्टेड एरिया, एकीकडे समजा जो दुसरा ब्रिज आहे तिथे मिठी नदी आहे, मिठी नदीचा तो किनाऱ्याचा भाग आहे, थोडा रोड वाईड केल्यामुळे कामाला थोडी जागा होती, पण तरी देखील खूप अडचणीच्या अशा किंवा वेस्टर्न एक्सप्रेसवेवर लँडिंग करायचं तर ते लँडिंग करणं हे किती कठीण काम आहे, इतकं तिथे रोजचा ट्रॅफिक आहे. त्यामुळे मला असं वाटतं की खूप चांगल्या प्रकारची कामं या ठिकाणी झालेली आहेत.